एकदा काय ते मित्रांनो, आता इथं आपण आलेलो आहे, बघू. गुड मॉर्निंग. आता झाली मित्रांनो सकाळचे 3. तर मग मित्रांनो, आता आपण सकाळी सकाळी उठलोय आणि आता चाललोय मित्रांनो वर्कआउट पळायला. तर मग मित्रांनो, सकाळी सकाळी उठणं चांगलं असतंय आणि एवढं सकाळी उठणं पण चांगलं नसतं मित्रांनो, कारण की मी लयच लवकर उठतो, कारण की मला खूप सारे कामं करायचे असतात. तर मग चला मग करूया आपण आपल्या दिवसाची सुरुवात आणि भेटतो तुम्हाला वर्कआउट करताना. सूर्यदेवता जे आहेत ते आता वर आलेले आहेत आणि तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन युनिक व्हिडिओमध्ये, कारण की आपले गुड मॉर्निंग तर पहिले झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ॲडव्हान्समध्ये गुड मॉर्निंग, कारण की सकाळ आता आता झालेली आहे मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता की दिवस सूर्यदेवता जे आहेत ते थोडी थोडी वर निघून राहिलेले आहेत. तर मग मित्रांनो, आता आपल्याला सकाळी सकाळी करायचं काय? तर मित्रांनो, सकाळी सकाळी मी उठून एकच काम राहते मित्रांनो, वर्कआउट गिरकआउट सगळं व्यायाम गेम सगळं खतम करून झाले मित्रांनो. आता जायचं फक्त घराकडे, कारण की आज बघायचं आहे आपल्याला काय काम येतं. मित्रांनो, आजपासून आपलं जे आहे ते <clears throat> डेलीचं डिसिप्लिन पाळणं हे महत्त्वाचं राहणार आहे, कारण की आपलं स्वप्न जे आहे ते लय मोठं आहे आणि ते अचीव करण्यासाठी आपल्याला मित्रांनो खूप मेहनत करणं पण गरजेचं आहे आणि ते मी करत आहे. मित्रांनो, जितके मेहनत करसान तितकं चांगलं आहे, कारण की मित्रांनो देव इतका निर्दयी नाही आहे की तुम्ही मेहनत करसान आणि तुम्हाला देणार नाही आहे. मित्रांनो, तुम्ही मेहनत करत राहा, देवाचं द्यायचं काम आहे. किस्मतीत नसतं मित्रांनो, किस्मत घडवणं लागत असते मित्रांनो. मग आपल्या इतकी ती किस्मत खराब म्हणता येणार नाही कोणाची आहे म्हणून, कारण की असं कधीच नाही म्हणायला पाहिजे की माझी किस्मत खराब आहे, असं म्हणायचं की बाबा आपली किस्मत चांगली. हे युनिवर्स तुमचं स्वप्न तुम्हाला साकार करण्यासाठी मदत करते. तर चला मग मित्रांनो, नवीन स्वप्न आणि नवीन ऊर्जा, नवीन अंगात ऊर्जा घेऊन आपण करूया स्वप्नाला सुरुवात. तर चला मग जाऊया, कामाला लागूया, करूया खूप सारी मेहनत. आता दिवसाचे वाजले 8 मित्रांनो, गाडीजवळ आपण आता आलेलो आहे. आपल्या गाडीचं काहीतरी खडखड खडखड वाजू राहिले, तर गाडी गिअरमध्ये. हे बघा मित्रांनो, भरपूर आवाज येऊन राहिलेला आहे. बघूया एकदा काय ते. आणि घरी येऊन आपण केलं आता जेवण घेऊन थोडा फार नाश्ता केलेला आहे आणि नाश्ता करून आपण चाललो आहे आता शेतात खालच्या <clears throat> pump घेऊन शिपायचा मित्रांनो तिथं जाऊन आज. तर चला भेटूया रस्त्यानं, नाही मग डायरेक्ट शेतामध्ये. <clears throat> तर मग मित्रांनो, आता आपण रस्त्या रस्त्यानं चाललेलो आहे आपलं औषधन पंप घेऊन. बघू शकता तुम्ही सुनसान इलाका आहे, इकडं कोणीच नाही आहे मित्रांनो, भरपूर सुनसान आहे. आणि आपल्या नेटामध्ये तर भरपूर मस्त वातावरण आहे मित्रांनो बघायसाठी तुम्हाला. तर चला मग डायरेक्ट आता जाऊया शेतामध्ये आणि भेटूया तिथं. मित्रांनो, हे झाड कशाचं आहे सांगा. हे मित्रांनो पळस आहे. <clears throat> भरपूर वेगवेगळे झाड आहेत मित्रांनो इकडं, सागाचे.
<clears throat> तर मग मित्रांनो, आता टाईम झालेला आहे. मित्रांनो, आता वाजले 8:30, 8:45च्या आसपास टाईम झालेला आहे आणि आपण आलो आता आपल्या शेतामध्ये. खाली बघू शकता तुम्ही आणि इकडे बघू शकता हिरवंगार वातावरण आहे मित्रांनो. आणि आता सूर्यदेवता जे आहे ते भरपूर वर आलेले आहेत. तर चला मग आपण आपलं आता काम करून घेऊया पटपट. आपल्याला शिपायचे मित्रांनो मिरची, तर कशी शिपायची, काय शिपायची, काऊन शिपायची, काय काय शिपायची हे मी तुम्हाला आता नेटात गेल्यावर सांगतो. तर चला जाऊया पटकन नेटामध्ये. बघू शकता आपला पंप इथे ठेवले आणि आपण चालू आहे आता नेटामध्ये. मित्रांनो, हे गेट आहे आपल्या नेटात जायचं. तर चला भेटतो तुम्हाला आता डायरेक्ट नेटात गेल्यावर. नेटामध्ये बघू शकता तुम्ही वातावरण भरपूर छान आहे. आणि मित्रांनो, इथं आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, इथं आपल्याला शिपायचं आता बुरशीनाशक, तर कारण की याला आता बुरशी आली नाही मित्रांनो, पण येण्याची संभावना जरा जास्त आहे. त्याच्यामुळं मित्रांनो प्लॅनिंग आधीच करणं महत्त्वाचं असतं. तर चला हे बघू शकता आपला प्लॉट भरपूर छान आहे, पैसा ही पैसा होगा मित्रांनो. तर चला मग पटपट घेऊया याला फवारून आणि मग बघूया की आपल्याला नंतर काय करायचं आहे. तर भेटतो मी तुम्हाला डायरेक्ट फवारायच्या टायमाला, कारण की पाणी आणायला आपल्याला तिकडं जाणं आहे. तिकडे बी घेऊन जातो तुम्हाला आणि दाखवतो की पाणी आपल्याला आणणं कुठून लागतं इथं. चला मग जाऊया एरीवर. चाललोय आपण पाणी आणायला. हे बघा औषध औषध घेऊन चाललेलो आहे आणि तिकडं जाऊनच पाणी टाकू मित्रांनो. आता पंपामध्ये डायरेक्ट औषध टाकूया. तर चला मग डायरेक्ट भेटूया आता विहिरीजवळ. मित्रांनो, आता इथं आपण आलेलो आहे, बघू शकता तुम्ही विहीर, त्यात पाणी चालू आहे, पंप गेलेला आहे. आणि आता आपण चाललो मित्रांनो आपण आपल्या नेटामध्ये. तर मग मित्रांनो आता आपण विहीर येऊन आपल्या नेटामध्ये आलेलो आहे. बघू शकता तुम्ही की आता पंप गिंप घेऊन सगळं आहे मित्रांनो. शिपायचं कसं इकडे बघू शकता, असं शिपायचं हे असं असं. तर चला मग मी घेतो एकदा शिपून पटपट आणि शिपायच्या माध्यमात भेटूया एकदा पटकन. आता हे शिपणं झाल्यावर मित्रांनो आपल्या वर जायचं डबल टमाटर शिपायला. आधी हे शिपून घेऊया आणि मग बघूया त्याचं काय होतं. तर चला मग हे झाल्यावर बघूया की काय करायचं आहे. ते मित्रांनो आता आपलं शिपणं सापणं झालेलं आहे आणि आपण चालूया आता घराकडे. ते बघू शकता आपला पंप आता रिकामा रिकामा झालेला आहे. तर चला मग मित्रांनो भेटूया रस्त्यानं, नाही तर मग डायरेक्ट घराकडे. तर चला मग भेटूया. आता जाऊया डायरेक्ट टमाट्याच्या शेतामध्ये. इकडं आपल्या डबल शिपायला यायचं आहे, पण बघूया आता उद्या येऊ, नाही तर मग बघूया उद्या तर नाही येणार होणार, पण मग 2-3 दिवसांनी बघूया. आता इथलं शिपणं झालेलं आहे, चला जाऊया घराकडे. मग मित्रांनो आता आपण आपल्या शेतातून शिपून सापून आता घराकडे निघलेलो आहे. आणि मित्रांनो आता आपल्याला जायचं आहे घरी येऊन डबल आपल्या शेतामध्ये. तर बघू शकता आता मी चाललो या रस्त्यानं. तर मित्रांनो आता सूर्यदेवता खूप वर आलेले, कारण की दिवसाचे आता 11:30 12च्या आसपास टाईम झालेला आहे. आणि बघू शकता की साफसूफ आहे. <clears throat> तर चला मग मित्रांनो भेटूया आता डायरेक्ट घरी गेल्यावर. आणि आंघोळ गिंघोळ झालेली आपली आता बघू शकता, कारण की आंघोळ गिंघोळ करून आता मी चालू आहे मित्रांनो डबल माझ्या शेतामध्ये. खाली गेलतो, खाली शिपून शापून आलो आहे मित्रांनो. आता डबल जायचं आपल्याला टमाट्याचा वावर शिपायला. तर चला मग मित्रांनो भेटूया टमाट्याच्या वावरामध्ये.
बघू शकता मित्रांनो आपलं घर. मित्रांनो हे असं आहे, पण मित्रांनो येणाऱ्या काळात हे घराची दक्षा दीक्षा काय म्हणते ते सगळी पलटायची आहे आपल्याला. हे लिंबाच्या जवळ मग घर आहे मित्रांनो. ही आपली गाडी आहे मित्रांनो. ह्या गाडी शेजारी दुसरी गाडी उभी करायची आपल्याला एक दिवस. तर चला मग असेच नवीन नवीन स्वप्न घेऊन आपण करूया आपला व्हिडिओ एंडिंग. भेटूया शेतामध्ये. शेतामध्ये आता आलेलो आहे, बघू शकता तुम्ही. आपण ही काळ मिरची बाहेर काढलेली आहे. इकडे बघू शकता भरपूर शेत खाली झाले मित्रांनो. इथं आता का लावायचं ते आपण बघूया, कारण की ते पलीकडच्या याच्या <clears throat> काही मिरच्याच्या मिरच्या तोडायच्या राहिल्या ना, त्याच्यामुळं आपल्याला आता त्या आधी मिरच्या तोडायच्यात आणि मग बघूया आपण आपल्याला की काय करायचं आहे. तर चला मग मित्रांनो, आधी आता आपण आता टमाटर शिपून घेऊया आणि मग बोलूया यांच्या संग. टमाटर मित्रांनो आपलं कोणत्या पंपात शिपायचं आहे ते बी एक सिक्रेटच आहे. तर चला डायरेक्ट तुम्हाला भेटतो मी आता, पंप दाखवतो डायरेक्ट सरप्राईज. तर मग मित्रांनो आता आपण नेटात आलेलो आहे आणि टमाट्याचं नेट बघू शकता तुम्ही, भरपूर भारी आहे मित्रांनो. आणि आपण आता इथं बघू शकता की पाणी गिनी सगळं आणून ठेवलेलं आहे. आता फक्त पंपात पाणी टाकायचं आणि फवाराचं काम राहिलेलं आहे फक्त. तर मित्रांनो डॉग बघू शकता किती परेशान करू राहिले. तर मग हे नेटात पण आलेत. <clears throat> तर मग मित्रांनो आता एक काम करूया, याच्यामध्ये औषध घालून घेऊया आणि आधी पाणी टाकून घेऊया, कारण की मग आपल्याला त्याचा अंदाज येईल. तर मग मित्रांनो आता पंप चालू करून पाहूया एकदा चालू होतो की नाही. तर मित्रांनो हे झाड कसं काय सुकलं समजेना. तर जाऊ द्या <clears throat> मित्रांनो, तर चला एकदा औषध टाकून पंप चालू करून घेऊया फवारून. तर भेटतो मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता की माझे जे पंपाची दोरी आहे ती मित्रांनो हरपली आहे. याला म्हणतात मित्रांनो डिसिप्लिन. म्हणजे की पहिलं जे आपलं काम झालं होतं ते जर ती वस्तू जर मी चांगली ठेवली असती तर ती मला आता आरबळच काम पडलं नसतं. त्याच्यामुळे मित्रांनो डिसिप्लिन वागणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि डिसिप्लिन काऊन राहा मित्रांनो माणसानं, कारण की आपल्याला जिंदगीत जगायला आयुष्य सोपं जात आहे. कारण की आपण लगेच उठून लगेच श्रीमंत नाही होणार मित्रांनो, कारण की आपल्याला डिसिप्लिनच चालणं लागेल. तर चला मग मित्रांनो आपण एकदा जुगाड गिगाड करून बघूया, तर जमतंय का तर नाही तर मग आपल्याला डायरेक्ट दोरी आणायला दुसरीकडे जाणं लागेल. बघू शकता एका छोट्या गोष्टीमुळे आपलं किती मोठं काम राहिलेलं आहे इथं. तर चला मग मित्रांनो काहीतरी जुगाड बघूया, कुठेतरी दोरी पाहूया, कोणाला तरी मागून बघूया. आता असे दिवस येतात आणि जर का कोणी नाही म्हटलं किती राग येतो मग माणसाला. त्याच्यामुळे मित्रांनो आपलं डिसिप्लिन आणि आपल्या वस्तू ह्या चांगल्या ठेवणं योग्य आहे. तर चला मग मित्रांनो करूया काहीतरी जुगाड, नाही तर मग आपल्याला डायरेक्ट घरी जाणं लागेल आणि दोरी आणावं लागेल. मित्रांनो मी दोरी आता आणलेली आहे बघू शकता, आणि ती बी एका शेजारच्या काकाकडून आणलेली, त्या बिन दिली मित्रांनो त्याच्या थापड्यात सोडून. असे लोक मित्रांनो जिंदगीत कमी राहतात आणि तुमच्याकडे जर असे लोक असेल तर त्याला जपून ठेवा, कारण की असे लोक आपल्याला सापडत नाही आहे. त्यांनी त्यांच्या थपड्याची दोरी सोडून मला दिली, किती कौतुकाची गोष्ट आहे मित्रांनो. तर चला आपलं काम आता चालू चुपी झालेलं आहे.